माघारी घ्या, माघारी घ्या इकडे. दाताला कसं आता?
आदत आहे.
आता किती महिन्याचं आहे?
हे एक वर्षाचं आहे.
एक वर्ष वयाचं आहे.
होय.
बरं, काय सांगितली किंमत?
शेंत किंमत 85.
85.
हां.
मागणी कुठं पण झालेली आहे काय?
मागणी 50ला मागते.
बरं, शेवट सोडायचं काय होईल?
55ला.
55 सोडायचं.
हां.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रामा कडप्पा खोत, 9980105642.
गाव?
गाव शंकेश्वर.
शंकेश्वर.
हां.
जतमध्ये आहे का?
हां.
तालुका?
कारण बेळगाव.
बेळगाव जिल्ह्यामध्ये येते.
हां, बेळगाव जिल्हा.
खास शर्यतीसाठी जाणारा हा खोंड आहे. म्हैसुरी म्हणायचं ना?
हां, म्हैसूर.
म्हैसुरी खिलार खोंड आहे मित्रांनो, एकदम जातीवंत आहे आणि एकदम रागीट, म्हणजे शर्यतीसाठी चालणारा हा एकदम बेस्ट खोंड जाणार आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर व्हिडिओमध्ये नंबरला कॉल करा.